आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS पेन्शन धारकाच्या पेन्शनमध्ये 7500 रुपयांची वाढ 16 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सहज आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. EPS pension आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीला निवृत्ती नंतरच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी काळजी असते. या पार्श्वभूमीवर कर्मचारी पेन्शन योजना EPS 95 ही एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा योजना ठरते. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी ही योजना विशेष महत्त्वाची आहे. या लेखात आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. योजनेची पार्श्वभूमी आणि महत्त्व. कर्मचारी पेन्शन योजना ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे चालवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. निवृत्तीनंतर कोणावरही अवलंबून न राहता स्वाभिमानाने जगता यावे या उद्देशाने ही योजना कार्यरत आहे. पात्रता आणि महत्त्वाच्या अटी. सेवा कालावधी. योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान 10 वर्षे सेवा आवश्यक आहे. पेन्शनसाठी कमाल सेवा मर्यादा 35 वर्षे आहे. वयाच्या 58 वर्षानंतर व्यक्ती पेन्शनसाठी पात्र ठरते. लवकर निवृत्ती. वयाच्या 50व्या वर्षानंतर आणि 58व्या वर्षापूर्वी देखील पेन्शन घेता येते. मात्र अशा परिस्थितीत पेन्शनची रक्कम तुलनेने कमी असते. पेन्शन रक्कम निश्चिती. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी एक सोपे सूत्र वापरले जाते. पेन्शनबरोबर सरासरी वेतन गुणिला पेन्शनपात्र सेवा भागिले 70. इथे सरासरी वेतन मूळ वेतन अधिक महागाई भत्ता. सरासरी वेतन मागील 12 महिन्याच्या आधारे मोजले जाते. महत्त्वाची टीप: कमाल पेन्शन रक्कम 7500 रुपये प्रति महिना असू शकते. किमान पेन्शन रक्कम 1000 रुपये प्रति महिना आहे. विशेष तरतुदी. कौटुंबिक पेन्शन. कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला पेन्शनचा लाभ मिळतो. यासाठी किमान 10 वर्षे सेवा इतिहास आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे. पेन्शन मिळवण्यासाठी फॉर्म 10D भरणे अनिवार्य आहे. सर्व आवश्यक कागदपत्रे योग्य त्या पद्धतीने सादर करणे महत्त्वाचे आहे. योजनेचे फायदे. नियमित उत्पन्न. दरमहा नियमित पेन्शन मिळत असल्याने आर्थिक नियोजन करणे सोपे जाते. वृद्धापकाळात आर्थिक स्थैर्य मिळते. कौटुंबिक सुरक्षा. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबाला आर्थिक आधार मिळतो. कुटुंबातील सदस्यांना सुरक्षिततेची हमी मिळते. लवचिकता. 50 वर्षानंतर लवकर निवृत्तीचा पर्याय उपलब्ध. विविध पेन्शन विकल्प निवडण्याचे स्वातंत्र्य. महत्त्वाची टिपा. नियमित योगदान. नोकरी करत असताना PF मधून नियमित वर्गणी कपात होणे महत्त्वाचे. यामुळे भविष्यातील पेन्शन रक्कम वाढते. कागदपत्रे जपून ठेवणे. सेवेशी संबंधित सर्व महत्त्वाची कागदपत्रे जतन करून ठेवावीत. आवश्यक तेव्हा ती सहज उपलब्ध होतील याची काळजी घ्यावी. कर्मचारी पेन्शन योजना ही खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थैर्य मिळते. योजनेचे नियम आणि अटी समजून घेतल्यास त्याचा पुरेपूर लाभ घेता येतो. प्रत्येक पात्र कर्मचाऱ्याने या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या भविष्याची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करावी. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळत राहतील.